वक्फ संशोधन विधेयकाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केल्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुखानं राजीनामा दिला आहे.
वक्फ संशोधन विधेयक लोकसभेत आणि राज्यसभेत संमत झालं. या विधेयकाला लोकसभेत आणि राज्यसभेत ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केला होता. या विरोधात सोलापुरातील ठाकरे गटाच्या उपशहर प्रमुखांनी चार हुतात्मा पुतळ्यासमोर उद्धव ठाकरे यांची प्रतिमा फाडून राजीनामा दिला. उद्धव ठाकरे यांच्याकडं हिंदुत्ववादी विचार राहिले नसल्यानं त्यांनी या विधेयकाला विरोध केला. त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेचा आपण निषेध करत आहोत आणि बाळासाहेबांना अपेक्षित असणारी शिवसेना आता राहिली नाही, त्यामुळं आपण राजीनामा देत आहोत, असं ओंकार चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
मुर्दाबाद, उद्धव ठाकरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
उद्धव ठाकरे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
उद्धव ठाकरे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, गेल्या काही दिवसापासून जे भारतामध्ये वक्फ बिलाबद्दल चर्चा चालू आहे व विरोध चालू आहे, तशा या विरोधाला माझा पहिले तर निषेध आहे.
उद्धव ठाकरे मुर्दाबाद.
आणि जे उद्धव साहेबांनी जे वक्फ बिलाच्या असल्या जुलमी कायद्याला, वक्फ बिलच्या जुलमी कायद्याला समर्थन करत आहे, असे आपले हिंदूंचे अनेक मंदिर व अनेक देवळं हे वक्फ बिलाच्या नावावर लुटले गेलेले आहे. अशा या कायद्याला व अशा हिंदू नेत्याला माझा निषेध आहे व त्यांनी बाळासाहेबांचं थोडंही हिंदुत्वाचा न विचार करता त्यांनी त्यांच्या अजेंडाला कायम ठेवलेला आहे. मुसलमानांना जे साथ देऊन त्यांनी त्यांचा अजेंडा कायम ठेवलेला आहे, अशा या नेत्याला व अशा उद्धवाला मी जाहीर निषेध करतो आणि मी या माझ्या पदाचा राजीनामा देत व मी शिवसेना पक्ष सोडत आहे अशी जाहीर करत.